नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza marathwada news and entertainment. तर पाहूया.
मेहेकरी नदीला या ठिकाणी जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षानंतर हा मोठा महापूर आलेला आहे. या पुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमीन खरडून गेली आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे समोर हे जे पाणी दिसतंय हे मोठ्या प्रमाणात आहे. या अगोदर असं पाणी एवढं मोठं आलं नव्हतं. अशा पद्धतीने हे पाणी दिसत आहे. मा मेहेकरी नदीचा महापूर ओसरल्यानंतर मेहेकरी नदीने कसं रौद्ररूप धारण केलं होतं आणि कशा पद्धतीने जमिनीचं वाटोळं केलं होतं आणि रस्त्याचंही या ठिकाणी संपूर्ण संपलेला आहे रस्ता. अशा पद्धतीने अकराळ विक्राळ रूप धारण करून तिने या नदीपात्राला कशा पद्धतीने रुंदवलं आहे ते पहा. आपल्यासमोर सराटे वडगाव आनंदवाडीचे सरपंच बंधू श्री बाळासाहेब सुखदेव बोडके हे आहेत. आपण त्यांच्या संग चर्चा करूयात. आपल्याबरोबर सराटे वडगाव आनंदवाडीचे सरपंच आहेत. सरपंच महोदय, आज जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये या मेहेकरी नदीने वाटोळं केलं आहे, थोडक्यात म्हणायचं नुकसान झालं मोठ्या प्रमाणामध्ये, त्याविषयी आपल्याला काय बोलायचं आहे?
आता हे पहा, कालच्या आलेल्या महापुरामध्ये मेहेकरी नदीला मेहेकरी नदीवर असलेले लगतचे गाव म्हणजे सराटे वडगाव, मेहेकरी, आनंदवाडी. आज जो बघताय तुम्ही ना, हा जो रस्ता आहे ना, सराटे वडगाव आणि आनंदवाडीला जोडणारा रस्ता आहे.
बर.
त्या रस्त्याला खडी सुद्धा नाही राहिली, इतकं वाहून गेलं इथं. हा, शेतकऱ्याचे आज आज दूध वा व्यावसायिक असतील, शेतकरी असतील, एकमेकाला ह्या ह्या शेतातून इकडं तिकडं जायचंय.
बरोबर.
आज पूर्ण रस्ताच वाहून गेलाय ना, काय राहिलंच काय नाही ना. तुम्ही पाठीमागे बघू शकता, शेतकऱ्याचं एवढे शेत वाहून गेले तर बरं, नदीचा प्रवाह इकडे आहे आणि आज नदी इकडून वाहतीये. आज तुम्ही विचार बी करू शकत नाही, शासन बी विचार करू शकत नाही की किती नुकसान झालं हे. आणि आज हे आज आज तातडीची अशी आवश्यकता आहे की आज जर रस्ता जर रोज वाहतुकीचा रस्ता आहे, तो रस्ता कड्याला जाणारा जर रस्ता आहे तर तोच होऊन गेलाय. आज शेत पक्का डांबरी रस्ता शेतकऱ्याने आज करायचंय काय? हा, गावाचा संपर्क तुटलाय सराटे वडगावचा.
रस्त्याच्या मध्ये तुटलाय तिथं किती मोठा खड्डा पडलाय?
कमीत कमी तिथं तीस फुटाचा खड्डा पडलाय आता.
अख्खा रस्ताच वाहून गेला.
अख्खा पूर्ण रस्ता बघा ना तुम्ही, डांबरी सुद्धा राहिली नाही याच्यावर रस्त्यावर.
नाही, नदीच नदीचं स्वरूप झालंय त्याला.
हा
नदीचं पूर्ण नदीचं स्वरूप आलंय त्यांना रस्त्याला सुद्धा.
हा,
अशी
आज तुम्हाला सांगतो, सगळे लोक येऊन म्हणतायत सरपंच करायचंय काय, काय करायचंय सांगा. शासनाकडून आज जर तातडीची मदत नाही मिळाली आ, एक दोन दिवसात तर सगळा संपर्क तुटलाय.
किराणा ती पाणी पुरवठ्याची.
गावकऱ्यांनी आज किराणा कुठून आणायचा आहे, लोकांनी कड्याला व्यावसायिकांनी कुठून जायचंय, आज सगळी अडचणी.
पेशंट.
आज पेशंट असेल ना तर नगरला नेण्यापर्यंत सुद्धा पेशंट नाही. आज इमर्जन्सी पेशंट नगर, कडा, धानोरा कुठंच नेण्यालागे आज एकही मार्ग मोकळे नाही तर, कारण रस्तेच वाहून गेलेत ना. हा, शेतकऱ्यांनी करायचंय का आज? आणि अख्ख्या गावाचा संपर्क तुटलाय.
हा
तात्काळ मदत व्हावी शासनाकडून आणि लवकरात लवकर हे रस्ता पुनर्वस पुनर्स्था व्हावा एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय. आता
बाळासाहेब, हा शेतीलगत रस्ता होता का? शेतीचं काही नुकसान होईल का याच्यामुळं?
शेती तर पूर्ण गेली ना आता वाहून, आता पन्नास फूट शंभर फुटापर्यंत शेती वाहून गेली.
शेती.
नदीचा प्रवाहच इकडे होता आज बंधारे शंभर मीटर पर्यंत वाहून गेली आज.
शंभर मीटर पर्यंत गेली का?
या विहिरीच्या खाली नदीचा प्रवाह आहे.
आणि ह्या रस्त्यालगतची जी शेती आहे ती आता होऊ शकत नाही का?
नदीचा प्रवाह हा इकडे दिसतो ना.
आता तेवढी शेती इतके जरी पैसे लावले ना त्याला तरी तेवढी भरवून निघून नाही यायची. आता आज शेतकरी पूर्ण हतबल झालेला आहे, अवघड झाली परिस्थिती गावाची, खूप वाईट झालेली. आणि
आणि दुसरी गोष्ट, ह्या हे जी समजा दीड किलोमीटरचं अंतर आहे, या लगतच्या शेतीला सुद्धा आता संपर्क तुटला, त्यामध्ये सुद्धा काही करू शकत नाही.
काहीच नाही, शेतकरी ट्रॅक्टर नाही आणू शकत ना, ना शेतीच्या वेळेस अवजारा नेऊ शकतो, बैलगाडी नेऊ शकतो, काय पायी चालायचं आज अडचण आहे तर रस्ताच नाही राहिला तर पायी चालणार कुठून येत आज.
अहो, पायी चालताच येत नाही विषय, पायी चालायलाच जमत नाही तिथं. हा,
हा,
म्हणजे शासनाकडून तुमची काय इच्छा आहे?
तात्काळ रस्ता पूर्णस्था व्हावा परत हाय त्या स्थितीत, एवढीच अपेक्षा आहे.
हा रस्ता हा रस्ता किती मीटर उखडला असेल
तो कमीत कमी पाचशे मीटर वाहूनच गेलाय सगळा.
आणि पुढं सराटे वडगाव ठिकाणी
तिथं बी दुसऱ्या टप्प्यात तिथं सराटे पुलापाशी तिथं बी पाचशे मीटर वाहून गेला, म्हणजे एक किलोमीटर रस्ता पूर्ण वाहून गेलेला आहे
दुसऱ्या टप्प्यामध्ये पाचशे मीटर आहे. हा पाचशे मीटर
पूर्ण होऊन गेला.
पूर्ण पूर्णपणे.
मग आता यावर तुम्ही काय कारवाई करणार?
आता शासनाला पूर्णपणे आपली आपली एवढीच कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्यांचं पुन्हा आहे ना जशी वाटचाल होती पूर्णतः व्हावी यासाठी परत रस्ता तात्काळ हे शासनाने काहीतरी दखल घेऊन हे रस्ता लवकरात लवकर तयार होईल अशी काहीतरी कारवाई करावी.
हां, मग मग यासाठी तुम्हाला निवेदन वगैरे द्यावं लागेल का?
हा देऊ ना आपण तहसीलला नियोजन देणारच आहेत आपण, बोलणं झालंय आता तहसीलला.
ठराव देणार आहात.
हा, आता शेतकऱ्याचं पूर्ण संपर्क तुटलाय, सगळं आपल्या शेतकऱ्यांचं कोणावर आहे, रस्त्यावर रस्त्याने आपली वाहतूक झाली तर शेतकऱ्याचे वहिवाट चालते. आज काय होणार आहे?
आता हे चाललेला समाज आहे, इकून जाता येईल का त्यांना?
नाही आता जाता येईल पण आता खूप असं पाण्याचा धोका पण आहे, पाण्यात वाहू बी जाऊ शकत.
नाही.
तिकडे जाऊ नका म्हणावं त्यांना, सध्या मावशी जाऊ नका तिकडून, रस्ता रस
जाऊ नका हो मावशी तिकडं, तिकून जाता येत नाही, तीस फूट खोल आहे. इकून पाठीमागून जावं लागेल इकून.
पाठीमागून जावं लागेल इकडून.
म्हणजे खूप आज अं, बिकट परिस्थिती झाली. गावावर आलेली संकट आहे ना, न भरून निघण्यासारखं आहे.
दोन एकर त्या शेतकऱ्याचे मकाचे कणसं काल परवा काढले होते, पाऊस येण्याच्या अगोदर, पूर यायच्या अगोदर, ते पण पाण्यामध्ये सगळे वाहून गेले.
हां, वाहून गेली.
काही म्हणजे सगळे नदी काठच्याने तुम्ही बघताल ना, इथून मेकरीपासून तर थेट नांद्यापर्यंत सगळं वाहून गेलं नदीकाठचं, काही नाही राहिलेलं.
हा.
शेतकऱ्याची जेव्हा तुम्ही शे- नदीवर येताल ना तेव्हा त्याची खरी व्यवस्था आ- अस्वस्थता आहे ना, काय कळेल ना, काय नुकसान झालं हे नदीवर येऊनच कळेल. व्हिडिओ मार्फत ह्याच्या मार्फत लोकांचे फोटो पाहून हे देऊन नाही पकडणार आज.
बरं, तुमच्या जे म्हणजे इतर जी शेती आहे तर याच्यामध्ये कोणते कोणते पिकं वाहायला गेली?
सगळे पिकं वाहून गेले. वा म्हणजे जरी वाहिलं जरी नसलं तरी पाऊस इतका झालेला आहे भरमसाठ की सगळे शेतीचे पिकं सगळे नासलेले आहेत. सगळे आज सडलंय पाणी, सगळे रानं उपळले. तर का सगळे कापूस गेलाय, आ, सोयाबीन गेलंय, हा मका गेली, ऊस सगळे झोपलेत खाली, काही नाही राहिलं शेतकऱ्याचं, काही नाही.
कोणते कोणते पिकं गेली? हां हां.
म्हणजे आजची दिवाळी होणं, दसरा होणं, हे आज दसरा आणि दिवाळी आल्यास माणसाला आनंद वाटतो, लेकरांना वाटतं काहीतरी व्हावा, लेकरांना कपडे भेटावे, शेतकरी कुणी फी भरायची असते, कुणाला कोणाचं क सावकाराचं कर्ज मिटायचं असतं, बँकेचे कर्ज मिटायचे असते. तर आज अं, काही नाही, एक शून्य रुपया सुद्धा याचे उत्पन्नाची आज.
हे होते सराटे वडगाव आनंदवाडीचे सरपंच इंजिनियर बाळासाहेब बोडखे यांनी या आणि सराटे वडगाव आनंदवाडीचा विषय हा किती गंभीर झालेला आहे. सराटे वडगाव आनंदवाडीचा हा रस्ता गेल्यामुळे आणि सततच्या पावसाच्या पिकामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, वाटोळं झालेलं आहे. आज शेतकऱ्यांच्या प्रत्येक घरामध्ये दिवाळीच्या ऐवजी दुःखाचं डोंगर या ठिकाणी कोसळलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे शेतीच वाहून गेली, खरडून गेली. म महत्त्वाचे पिकं या ठिकाणी संपलेली आहेत. पिकं संपल्यामुळे आज त्यांची दिवाळी दसरा नसून त्यांच्या नशिबाला आज शिमगा आलेला आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. Maza marathwada news, सराटे वडगाव.